आ, मी आज यवतमाळ सिटी मध्ये आलो सनीज कंपनीचे काही प्रोडक्ट दिले होते मध्ये आणि आई नमस्कार मी तुम्हाला हा प्रोडक्ट दिले होते त्याच्या अगोदर काही त्रास होतोय आणि किती दिवस पासून म्हणजे अकरा वर्षापासून फिटचा त्रास होता ओके चक्कर येऊन पडायचं काही समजायचंच नव्हतं डॉक्टरने सांगितलं की ही गोळी शेवटपर्यंत बंद करायची नाही पण जेव्हापासून मी हे घेते काय सुना तेव्हापासून मी गोळ्या बंदच केल्या नशा व्हायला यूज केल्यानंतर खूप जबरदस्त रेझाट आले तुम्ही इतर लोकांना काय संदेश देऊ बाबा हा प्रोडक्ट प्रत्येक व्यक्ती घेतले पाहिजे असं काय तुमचे म्हणणं हो सांगते सगळ्यांना का घ्या म्हणून फायदा होतो आता हा बोट आहे ना हे खूप सुजलं होतं असं होतं आहे ना आणि ते आता एकदम चांगलं झालं अजून काहीतरी हाताचे पण इथे पण गाठ होती ती पण विरली आणि दुसरी मध्ये कंप पावत होते सनीज कंपनी आज आपण जे काम करतो चांगले काम करतो ओके सर तुम्हाला काय वाटतं हा प्रोडक्ट घेऊन जर आपण लोकांना जास्तीत जास्त लोकांना तुमच्या मध्ये दिले तर लोकांचे पण बेनिफिट होईल आणि तुम्हाला काय वाटतं जर आज आपल्या आईसारखं भरपूर आईला पण आपण बेनिफिट देऊ शकतो ऍक्च्युली कसं आहे डॉक्टरनी आम्हाला सांगितलं होतं की बाबा आयची जी गोळीक्स तीनशे फीड साठी गोळी वापरतात ती गोळी जी आहे ती कधी यांची नाही होऊ शकत ती कंटिन्यू ठेवा लागेल असं सांगितलं होतं दर महिन्याला कमीत कमी चारशे ते पाचशे रुपयाचा खर्च होता आणि तीनशे पावाची गोळी असल्यामुळे तिला ते आजार चालू झाला होता साईड इफेक्ट साईड केमिकल केमिकलचे साइड इफेक्ट चालू झाले होते पण जेव्हापासून हे अकाई सोनं जे प्रॉडक्ट आहे हे आम्हाला भेटलं आणि आम्ही त्यांना चालू केलं कंटिन्यू मध्ये आज कंडिशन अशी आहे की माझ्या आईला पाकिंग सॅलचा आजार नाही तिच्या डोक्याची जी, जी गोळी होती साठी घेण्यात गोळी पण बंद झालेली आहे आणि आज माझी आई सेव्हन्टी फाईव्ह एज मध्ये तब्येत खूप चांगली आहे आणि आम्हाला दिलं पाहिजे बाकी लोकांना पण आमचं सांगणं आहे की हे आयुर्वेदिक प्रॉडक्ट आहे पण कृपया सर्वांनी युज करा थँक्यू थँक्यू सरेश कंपनी आर थँक्यू सिस्टम थँक्यू <coughs>